साहेब आहेत, साहेबांशी
या बाबतीमध्ये यांच्या स्टेटमेंट तुम्ही रेकॉर्ड केलं, त्यांना जो संशय आहे त्या अँगल, गाडी इतकी मोठी गाडी मिसळली.
आजच
गाडी झाले, मी परत तुम्हाला भेटेन. ओके,
सर्व झाले.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक खळबळजनक बातमी आपल्यासमोर येते आहे. अशोक धोडी यांचे दिनांक 20 जानेवारी तारखेपासून अपहरण झाल्याच्या बातम्या सातत्यानं पाहायला मिळत आहेत. दिवसेंदिवस अशोक धोडी यांच्या अपहरणाबाबत असणारी काळजी त्यांच्या कुटुंबियांना वाटते आहे. अशोक धोडी यांचे अपहरण झाले की घातपात झाला याबाबत पोलीस अधिक तपास करतच होते, परंतु त्यात वेळोवेळी नवीन प्रसंगांचा समावेश होत होता. अशोक धोडी यांच्या परिवाराने याबाबत पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी यात लक्ष देऊन संबंधित प्रकरणांमध्ये विशेष लक्ष घालावे यासाठी प्रत्यक्ष भेट घेतली. डहाणू फेस्टिवलच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने गणेश नाईक पालकमंत्री हे डहाणू येथे आले होते. त्यावेळी अशोक धोडी यांच्या परिवाराने उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री गणेश नाईक यांना भेटून संबंधित प्रकरणात सहकार्य करण्याची विनंती केली होती. त्याप्रमाणे पालकमंत्री यांनी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना आदेश देऊन लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यासंबंधी आदेश दिला. सकाळी पालकमंत्री यांची भेट घेतल्यानंतर दुपारच्या वेळेस मात्र वेगळीच बातमी समोर आली आहे. अशोक धोडी हे लाल रंगाची ब्रिजा कार गुजरातमधील भिलाड जवळील सारीगाम मालाफलिया येथे एका बंद दगड खाणीत असल्यासंदर्भाची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणी पालघर पोलीस अधीक्षक यांनी विशेष लक्ष घालून संबंधित ठिकाणी पोलीस पथके पाठवून तपास केला असता संबंधित कार घटनास्थळी मिळाली. अशोक धोडी यांचा मृतदेह गाडीच्या डिक्कीत सापडला आणि अखेर या अपहरण प्रकरणावर धोडी यांच्या हत्येनं एक प्रकारची वेगळी कलाटणी मिळाली. या संबंधित प्रकरणाबद्दल बोलताना पोलीस अधीक्षक पालघर बाळासाहेब पाटील यांनी या संबंधित तपासाची यंत्रणा कोणत्या पद्धतीनं राबवली, तांत्रिक पद्धतीनं घटनेच्या मुळापर्यंत जाऊन कशा पद्धतीने शोध लावला याबाबतची माहिती दिली. हत्येच्या मागचं नेमकं कारण अद्याप अस्पष्टच आहे आणि परंतु तपासाअंती हत्येचं मूळ कारण समोर येईल असं पोलीस अधीक्षक यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork.
20 तारखेपासून बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता. आमचे साधारणतः 8 पथकं स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते. तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे 4 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन क्वॅरीमधून 40-45 फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे. त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती डेड बॉडी होती.
ती आता त्या संदर्भात पुढील तपास सध्या सुरू आहे आणि यामध्ये 4 आरोपी अटक आहेत. बाकीचे 3 आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत. आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात, त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे.
सर, कसा छडा लावला याचा?
सर, ही हत्या कशामुळे करण्यात आली, काय याचं कारण?
सर, कसा प्रकरणाचा छडा लावला आपण?
याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं, कारण व्हेकल हे तिथून गायब होतं. व्हेकल
कशामुळे?
घटनाक्रम काय होता?
साधारणतः मिसिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती. याच्यामध्ये त्यांचे वडील मिसिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती. त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने यामध्ये वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते, त्यांच्या शक्यता होती, याच्या बाबतीतली नावं समोर आली. त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आतापर्यंत तपास सुरू आहे. पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथकं सध्या लावण्यात आलेले आहे.
सर, अपहरण आणि हत्येचं कारण काही समजू शकले का?
तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाऊ आहे, जो मयत आहेत त्यांचे सक्के भाऊ आहेत. त्यांचे घरगुती वाद पण होते, त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत, परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आखावा लागला याविषयीची माहिती मिळू शकते.
धन्यवाद. Sir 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 sir.